आई, ए आई, ए कंटाळले का? झोपाले आईला.
पाहुणी घरा गेले.
पाहुणी घरा गेली, आम्ही आई इथं.
अरे नुसताच भुकतो साला, काही कळीच नाही.
अरे कोंबूला येडावले का तू?
येणार ना, काही करता का त्याला सांग. अरे इथं रस्ता भेटत नाही, पागल मारेन चापटी खाली.
आपण दोघं गोरे दिसतो आज पोरींपेक्षा.
हा, मेकअप नाही करत ना म्हणून आपण कसं असतं ना, नॅचरली जो चिकना असेल तो चिकना.
ते तर आहेच रे, ते तर आहे.
आता मेकअप बघा ना.
ते बघ, आली आली TRP घ्यायला. हा.
गाईज, मला Follow करा इन्स्टाला.
अरे निघ तिकडे. काय तिकडे?
चल.
तुमची टांग.
कोणला काळजी नाही, पण येशूला जाम काळजी आहे माझी. येशू, thank you. हा, असंच पुढे जात राहा तू. कसला बाऊला आहे रे.
भारी आहे ना?
भारी आहे.
तिने समजला का?
त्याला काला हकलते तू? बसू दे ना त्यांना बी. दादागिरी करते नुसती पोरीनो.
ओय, आमच्या गावाला आले ना तुम्ही, समजला का?
ए, डोक्याला टाके याला मारीन पक्का.
जा नाही करशील लाडूच आहे ना.
काय माहित कोण आहे तो.
येशू अशी रे. हा, आता कशी, आता चिकनी दिसते तू एकदम.
मेरा भाई है वो तेरे को जो.
वा मग कडक ना.
बोलले का मी
चल, माझा पण व्हिडिओ काढ राव.
कला तू आता येशू ये, तू नको आता जा.
सोड.
हाय, दोघी काढू ना मग दोघीच आहे.
जा ना मग ती टिटवाल्याची कौशी.
ए, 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 ए. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज गणपतीचा आहे चौथा दिवस आणि मी चाललोय शूटला. गणपतीचा शूट आहे बालकुम साईडला वाटतंय, आता माहीत पण फिक्स कुठे आहे. आणि आज आमच्या घरी गौरी येणार होते, तर मी शूटला चाललोय. तर बघू चला गाईज, गणपतीचा सॉन्ग म्हणून चाललोय. दुसरा असता तर गेलो नसतो उलट, कारण घरी गणपती आहे. तर चला काय, आता 12 वाजला ते मला. आता रश्मिताला घ्यायला जाऊ, मग तिकडून डायरेक्ट तिकडे निघू. तर चला रश्मिताला भेट घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काय, आम्ही एक घंटा झाला मानकुलीच्या ब्रिज, 2 घंट्याला मानकुलीच्या ब्रिजवर थांबलोय.
दोन दोन.
ट्रॅफिक बघू शकता किती लागले.
वरून भिवंडीला शूटला मी येत नाही, कंटाळलो मी.
आता आम्ही शेंगदाणे घेतला काला. हे भूतच दिसतं उलट. एक काम कर, तू उतर खाली आणि
आले बे, आदले भेटले एकदा चवतील बाई चालू आलेला
डायरेक्ट सॉल्व करायला लावू.
दादा रुपये जमा होते.
<laughs> काम होईल ना सीएनजी भरायला मग. <laughs> तर काय, चला इथं 1 वाजला ते 12ला पोहोचायचा होता, पण काही टेन्शन नाही. अजून कोण तिकडे पोहोचला बी नाही.
चांगली बोलले बरे आपलं लीडवाले लीडवाले राहिले.
हा, सगळे पोहोचले, सगळे पोहोचला, ते जे मेन आहेत ना तेच नाही पोहोचले. तर चला, हळूहळू ट्रॅफिक सॉल्व्ह होते, आपण तिकडे सगळे भेटलो, तुम्हाला भेटतो मी.
काय चालत नसते भिवंडी, लोकांना जाम करायला लागलं याच्यात.
तर गाईड, अजून ट्रॅफिक बघा सॉल्व नाही आली. आईला लोक म्हणत आहे, "आ, चाललं चाललं."
कधी आहे आता येणार आहे पुण्याला.
ना आम्ही घेतलं कुरमुरे खायला.
कुरमुरे.
खाल्ला रा म्हणत तो हा चापतो तुला. चला काय घे घे.
अरे नुसताच भुकतो साला, काही कळीच नाही.
अरे कोंबूला येडावले का तू?
येणार ना, काही करता का त्याला सांग. अरे इथं रस्ता भेटत नाही, पागल मारेन चापटी खाली.
तर गाईज आम्ही आज बसलोय जेवण करायला स्वतः परी टाकीच्या घरी. जरा आणा काय ते भाऊ बिऊ.
ए आता गणपतीत म्हणून या, नेक्स्ट टाइम आपण फार्म हाऊसला जाऊ ना तो भाव.
हा नाही, आता काय आणले तुम्ही? भजी. तर गाईज बिड्डा भात आहे, पापड आणि भजी वाडा आणले.
भज्या, भजी नाही वडा.
तर गाईज आमच्या अजून तयारी पण नाही ना, यांच्या तयारी झाला ते.
का बाबू भजी नव्हता? मम्मीने वडाच घेतला.
मम्मीने वाडाच घेतला. तर चला जेवण करू, नंतर मी तयारी करू आणि मग
स्वामींचा फोटो बघा गाईस, बघा.
हा, अजून काय, अजून काय दाखवायचे का? घड्याळ, घड्याळ, अजून काय, अजून करा प्रमोशन करायचा.
श्री स्वामी समर्थ, आमचा देवारा.
तर गाईज चला पटापट जेवण करून घेऊ. ए बाय बाय, ए चले जा, ए बघ प्रमोशन बिमोशन करत नाही आपण, जा.
हे माझे पप्पा, हे माझे पप्पा, हा माझा भाऊ, ही माझी मम्मी.
हा अजून काय, अजून कोण बाकी आहे का?
ही बघ इथं.
अजून बाजूवाले आहेत का? सगळ्यांना आण ना, सगळ्यांना आण, बाजूवाल्यांना, खालच्यांना, तुमचा वॉचमॅन असेल त्याला पण आण.
नाही ब्लॉग आहे ब्लॉग.
काही नाही, गुड नाईट. तर गाईज चला जेवण करून घेऊ पटापट.
गणपती बाप्पा मोरया.
तर गाईज आता आम्ही आलो शूटच्या लोकेशन हो आणि मी स्वतः फर्स्ट टाइम मेकअप करतोय. बघा मेकअप सामान घेतलंय, बोललो जरा मेकअप स्वतः करू आपण. बोललो घाण झाला तर परत तोंड धुवू नाही करू. तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये की असा मेकअप केला मी. गोरा तर वाटतो थोडा. गाईज फायनली मी मेकअप केलेला आहे, तुम्ही बघू शकता काय भारी मेकअप केले मी. मला वाटलं मेकअप करणं जाम कठीण आहे, जायला पण जाम सोपं आहे. आपली आउटफिट कशी वाटते बघा, कुर्त्याची आउटफिट बघा आपली. तर चला गाईज आता बघू आता कोण कोण आले. तयारी तर केली मी, आता मी खाली जातो ना मग दाखवतो तुम्हाला. सो गाईज चला आमची आता शूट चालू झालेली आहे. नाही तर सगळ्या आपल्या पोरी इथं बसल्या ना, इथं कॅमेरामॅन कोण आहे? तू आहेस काय? चल बाजूला हो. TRP घ्यायला इथं कुणाल भाऊ. अरे एडी का रे, ज्या TRP घ्यायला इथं मारी ना कसा TRP घेत.
गाईज मला फॉलो करा.
फॉलो वाढवता का ताई? ताईला कसला बाऊला आहे रे,
भारी आहे ना?
भारी आहे.
गाईज भाजी सोलायला या.
हा.
हाय गाईज, अक्षय दादाच्या ब्लॉग मध्ये मी येते. तुम्ही बघू शकता, अख्खा घरांचं काम करीत लावले.
आले तसे घरी जा, आले तसे घरी जा तू. हा 5 घंटा बोलले.
आम्ही सगळे ट्विनिंग करून आलोय न ठरवता.
ट्विनिंग. ए एवढा टाइम का तुला? हा मग
मी नाही टाइम लावला भाईनी. मी घरी गेल्यानंतर एक तास टाइमपास केला.
एवढा टाइम?
बाई नको, बाई नको, बाई नको. ए, ऐसा कैसा, ऐसा कैसा?
ये चतुर्थीचे सणाला ना देव माझा थांबला वस्तीला.
आई बोला. परत जा.
थोडा आता नाचा ना, ऐसा एनर्जी काही तरी. अरे तुम्ही ऍक्टर आहात का ब्लॉगर आहात?
माझा ना तुमचा दोघांचा.
थोडी एनर्जी.
ए तुझा होता, आमच्या ढकलता. कामेला कामेला
कॅमेरा.
आपण दोघं गोरे दिसतो आज पोरींपेक्षा.
हा, मेकअप नाही करत ना, म्हणून आपण कसं असतं ना, नॅचरली जो चिकना असेल तो चिकना.
ते तर आहेच रे, ते तर आहे.
आता मेकअप बघा आता.
हे बघ, आली मग TRP, हे बघ, आली TRP घ्यायला. हा अरे निघ तिकडे, काय तिकडे.
गाईज, मला Follow करा इन्स्टाला.
चल.
तुमची टांग.
गेला गेला गेला. जोरात असं नाही मागाशी.
ए बहिणी शिन्नो, गौरी गणपती आईले ना, मग चला झिम्मा फुगडी खेळू. बंधू माझा भेटलाई वाटण ग, बंधू माझा भेटलाई वाटण. सांगितलं बहिणी माहेराला, चल माझी बहिणी माहेराला. गौरी गणपती.
कॅमेरा देख, कॅमेरा देख.
सो गाईज, दिवा घेऊन आलो आतमध्ये. येशूच्या व्हिडिओ काढायचे, हिने कर केले. आता गुरु दिसशील बघ.
अरे सगळी कला आले ना तुम्ही
अरे येऊ दे ना जेवाला, या चला.
रील काढायला आले ना, जा खालती टेक द्या तुम्ही.
ए तू जा ना, त्यांना कला हकलते, त्यांना कला हकलते, त्यांना कला हकलते.
मला बोलवलं तिने, समजला का?
तू बसू दे ना त्यांना बी, दादागिरी करते नुसती पोरीनो.
ओय, आमच्या गावाला
ए परे,
ए डोक्याला टाके याला मारीन पक्का.
आले ना तुम्ही, समजला का? जा नाही लाडूच आहे ना.
काय माहित कोण आहे तो.
येशू अशी रे. हा आता कशी, आता चिकनी दिसते तू एकदम.
मेरा भाई है वो तेरे को जो
वा मग कडक ना.
बोलने का नहीं तो मारता तो उसको मैं.
माझा पण व्हिडिओ काढ रो.
कला तू आता येशू ये, तू नको आता जा.
अरे ते सोड.
हाय दोघी काढू ना मग दोघीच आहे.
जा ना मग ती टिटवाल्याची कौशिक
ए, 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 ए.
आरामान आरामान, आपण दुसऱ्यांच्या आया हो.
जळत जळत माझ्या काढू.
पिंगा बिंगा गाणी येतात तुझ्या.
ओके. आईला गाई पब मध्ये आलोय आम्ही. या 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 या. झापूक झापूक झुपूक झापूक झुपूक गुलीगत धोका. आईला काय लावले हे, बंद करा द्या.
अरे बंद करा आता काय.
झापूक झुपूक झाला काही
अरे
येतं का नाही?
आई बघ.
पडले. बस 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 बस. तू कंटाळली तू?
खूप गरम, खूप गरम.
खाल्ला काही?
मोदक तुझं व्हायरल झालं ना?
खायचे का मग? काही विचार करा, आता रात्रीचे वाजलात 8-9 आणि आत्ता मला येशू मस्त जेवण वाढते.
बस अजून
हा बस झाला, बिर्याणी वाढते मला.
चार्जर होता.
हा कोणला काळजी नाही, पण येशूला जाम काळजी माझी. येशू thank you. हा असंच पुढं जात राहा तू.
येस, लास्ट भाऊ बनलेला ना, तर भावाची मला दया आली जराशी.
हा, ते तर आहे भावाची.
भावाची दया आली बिचारा, बघितलं.
बरोबर. मागच्या तर खायला दिला नाही, आता देते काय?
काय मागच्या इथे त्यांनी मला खायला नाही दिला.
यावेळेस तू मला दे.
नाही, एकटे एकटे जाऊन आहे ना पार्टी करून आले.
आम्ही रातच्या फार्म हाऊस पार्टी केली माहिती का?
आणि मला काय बोललं जाताना, करतो करतो जेवणाचं बघतो मी, त्याला वाढू का?
हा. आकाश जाऊ ना आकाश. तर चला गाईस, बाबा बिर्याणी घेतली आपण, यशूने वाढले, जेवतो आणि बघू अजून थोडा बाकी आहे.
जेवतो का? वाढू तुला?
अण्णा घरी जातो, घरी पण आपल्या गौरी बसले ना त्याच्या. आई, ए आई, ए कंटाळले का? झोपाले आईला.
पाहुणी घरा गेले.
पाहुणी घरा गेली, आम्ही आई इथं. आई एकटीच बसली, मी बघते कौशा.
पूर्ण जावई माझ्या घरा गेले, मी इकडं.
एकटीच आहे काय? तर गाई
मम्मी, मी घरा आल्या ना, तू कुठे गेले?
गाय बघा, आता शूट चालू आहे ना, आईचा पण टेक आहे आता. आणि हे बघा, तर आता माझा थोड्या वेळ टेक होईल आणि इथं आम्हाला 9:30 10 वाजलं ते. थोड्या वेळात आम्ही घरी निघू आता. वर चार्जिंगला फोन लावून घेतो मी. आई चला, आता आम्ही पोहोचलोय. आकाश पण झोपलंय गाडीमध्ये. ए, दाखव दाखव दरवाजा. त्याचा काही शूटवरून तर आलो मी आता, आता घरी चाललो डायरेक्ट. आणि आज गौरी होत्या, तर गौरवला बोललो तूच ब्लॉग घे, तर गौरवने ब्लॉग घेतले गौरीचा. आणि मी हा ब्लॉग इथंच इन करतोय गाईस, कारण जाम थकलोय आता. घरी गेलो डायरेक्ट कपडे चेंज करत पत्ते खेळायला बसेल डायरेक्ट आणि मग सकाळी ब्लॉग अपलोड करत. तर चला काय, हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.